मालगाव रोड एकता कॉलनीतील कचरा व फिरते टॉयलेट हटवण्यासाठी डेव्हलपमेंट फोरमचा इशारा, आंदोलनाची तयारी. मिरज शहरातील मालगाव रोड येथील एकता कॉलनी परिसरात साचलेला कचरा व ठेवण्यात आलेल्या फिरत्या टॉयलेटमुळे परिसर अस्वच्छ होत असून नागरिकांना दुर्गंधी व रोगराईचा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येबाबत स्थानिक नागरिकांसह डेव्हलपमेंट फोरम मिरज यांनी महानगरपालिका प्रशासनाला अनेक वेळा तोंडी सूचना करूनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे त्रस्त झालेले डेव्हलपमेंट फोरम आता आंदोलनाच्या तयारीत असून जर तातडीने कचरा व फिरते टॉयलेट हटवण्यात आले नाही तर परिसरातील सर्व कचरा थेट महानगरपालिकेच्या आवारात टाकून आंदोलन करण्यात येईल, असा कठोर इशारा संघटनेकडून देण्यात आला. यावेळी डेव्हलपमेंट फोरम मिरजचे अध्यक्ष शीतल कदम, उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाश साबळे, सचिव कपिल सावंत, शुभम भोसले तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. परिसरातील रहिवाशांनी ही समस्या सोडवण्यासाठी तातडीने कारवाई करण्याची मागणी केली असून स्वच्छ शहराचा नारा देणाऱ्या प्रशासनाने प्रत्यक्ष स्वच्छतेकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. आता महापालिका यावर कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी प्रकाश साबळे, डेव्हलपमेंट फोरमचे उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. आज या ठिकाणी एकता कॉलनी परिसरातील जे फिरते टॉयलेट आहे ते बरेच दिवसापासून बंद टॉयलेट तिथं पडलेलं आहे. त्याच परिसरामध्ये सगळा कचरा झालेला आहे. या संदर्भात महानगरपालिकेची SI असतील, त्यानंतर मुल्ला साहेब असतील, यांच्याकडे वारंवार तक्रारी देऊन यांनी कुठल्याच प्रकारचं काम आपलं झालेलं नाही. यासाठी मुल्ला साहेबांनी डायरेक्ट आता उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांना भेटा म्हणून सांगितले. त्यांना भेटायसाठी आम्ही थांबल्यानंतर ना त्यांनी म्हटले की आत्ता वेळ नाही आहे, दुपारनंतर नाही या. जर हे इलेक्शनचं काम चालू असेल किंवा काही असेल, पण यामध्ये नागरिकांच्या आरोग्याबरोबर खेळण्याचा जो प्रकार आहे हा प्रकार होता कामा नये. जे जे नागरिकाच्या आरोग्याचे प्रश्न आहेत त्याच्यावरती त्यांनी प्रायोरिटी देऊन सगळ्यात पहिल्यांदा ते काम केलं पाहिजे. पण हे काम करण्याची त्यांची मानसिकता दिसत नाही. आणि जर लवकरात लवकर एकता कॉलनी परिसरातील जो का फिरता टॉयलेट बंद पडलेला आहे तो टॉयलेट काढायचं आणि त्या परिसरातली स्वच्छता करायचं काम जर येत्या 2 दिवसात केलं नाही तर डेव्हलपमेंट फोरमच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करून तो सगळा कचरा गोळा करून आम्ही महानगरपालिकेमध्ये टाकू. त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.